आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 तास मराठी.
जय भवानी पतसंस्थेची 29वी वार्षिक सभा संपन्न. जय भवानी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची 29वी वार्षिक जनरल सभा नुकतीच संपन्न झाली. या सभेत सन 2023-24 या आर्थिक वर्षातील संस्थेने केलेल्या कामकाजाचे अहवाल वाचन तसेच हिशोबपत्रके, ताळेबंद, नफा तोटा या संबंधीची तपशीलवार आकडेवारी मांडण्यात आली. यावर्षी संस्थेला झालेल्या निव्वळ नफ्यातून संस्थेच्या सभासदांना भागभांडवलावर 8% लाभांश देण्यास सभेमध्ये मंजुरी देण्यात आली. पुढील आर्थिक वर्ष 2024-25च्या अंदाजपत्रकास सभेत मंजुरी देण्यात आली. या सभेला पतसंस्थेचे अध्यक्ष सरफळे रावसाहेब, उपाध्यक्ष शंकरराव भगत, सचिव सुहास खरिवले तसेच संचालक जगदीश दामाणी, सुनील ठाकूर, मनोहर मेहतर, महेश बामुगडे, दीपक जाधव, किशोर सकपाळ, संदीप सरफळे, अंकुश वाघमारे, सौ सुलभा पवार, सौ शर्वरी जाधव उपस्थित होते. संस्थेची 2023-24ची वार्षिक उलाढाल 6 कोटींच्या वर झाली आहे. प्रत्येक वर्षीची संस्थेची उलाढाल व नफ्यांचे प्रमाण वाढत आहे. याबद्दल उपस्थित सभासदांनी समाधान व्यक्त केले. गेली 10 वर्षे सातत्याने संस्थेला लेखापरीक्षणात अवर्ग मिळाला आहे. हे निश्चित सर्व संचालक मंडळ सदस्य व संस्थेचे सभासद यांना अभिमानाचे आहे, असे मत सर्वांनी व्यक्त केले. संस्थेच्या कामकाजाबद्दल उपाध्यक्ष शंकरराव भगत व संचालक सुनील ठाकूर यांनी माहिती दिली. शैक्षणिक क्षेत्रात विशेष प्रावीण्यासह उल्लेखनीय यश प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांना सभेदरम्यान गौरविण्यात आले. या विद्यार्थ्यांचा भेटवस्तू व प्रशस्तीपत्रक देऊन गौरव करण्यात आला. सभेचे सूत्रसंचलन महेश बामुगडे यांनी तर आभार प्रदर्शन सचिव सुहास खरिवले यांनी केले. संस्थेच्या प्रशासन कर्मचारी सौ बंदिनी धनावडे व सौ नीता शिंगरत यांनी संस्थेचे कामकाज उत्तम रीतीने पूर्ण केल्याबद्दल त्यांच्याबद्दल गौरवोद्गार करण्यात आले. सभेचा समारोप संस्थेचे अध्यक्ष PB Sarphale Raosaheb यांचे मार्गदर्शनपर भाषणाने झाला. सभेच्या कामकाजात ज्येष्ठ सभासद अप्पा शेडगे, दगडू बामुगडे, महादेव बामुगडे, संताजी ठाकूर, मारुती गोळे, गजानन लोखंडे यांनी विशेष सहभाग घेतला.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 तास मराठी.